Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो टायटल बघून, थंबनेल बघून तर तुम्हाला लक्षात आलाच असेल की व्हिडिओ आज कशा बाबतीत आहे. सो वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ आज अस- असणार आहे आणि तुमच्यापैकी कुणालाही जर वॉर्डरोब ऑर्गनाईज करायचं असेल तर एकदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीनच चॅनलवर आले असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सो चला, आता असं झालं होतं की चिव वेदू ना शाळेतून आलेले होते आणि चिवचं असं असते, शाळेतून आली की तिला म्हणजे सकाळी तर खूप फ्रेश असते, त्यामुळे ते स्वतःचे कपडे स्वतःचं सगळं सगळं काढून ठेवते आणि शाळेतून आल्यावरती इतकी म्हणजे वैतागून येते, म्हणजे वैतागून म्हणण्यापेक्षा थकून येते. सो थकल्या याच्यामधून आली की मग ती वॉर्डरोबमध्ये काय करते ना, अगदी पूर्ण कपडे इकडच्या तिकडे करते. सो त्यासाठी ना मी काही छान छान असे ऑर्गनायझर्स मागवलेले आहेत. तर तेच माझं चेक करणं सुरू होतं मोबाईलवर की कधी येतील हे ऑर्गनायझर, ते बघितलं. सो आजची डेट दाखवत आहे, आता बघूया. त्यानंतर मी इथे मुलांचा अभ्यास घ्यायला बसलेली आहे. सो वेदांचं पेपर काढती आहे आणि वेदांचं लक्ष काही अभ्यासात लागतच नव्हता, म्हणून मग म्हटलं चल तू थोड्या वेळ जे आहे तुझं तुला जे आवडते ते करून घे. दहा मिनिटाचं मी त्याला ब्रेक दिला आणि ते त्याचे पेपर काढत काढण्याचं काम मी जे आहे ते करत आहे, कारण आता फरवरी महिना सुरू आहे आणि मुलांची एक्झाम जे आहेत ना बावीस किंवा तेवीस फरवरीपासून आहे. सो व्हिडिओ माझे जसं ठरल्याप्रमाणे आठवड्याचे तीन आणि रोजचे डेली शॉर्ट्स आलेच पाहिजे, यासाठी ना माझा आजपासूनच प्रयत्न सुरू झालेला आहे की जेवढं होऊ शकते तेवढं एक एक सब्जेक्टचे जे आहे ना पेपर काढून ठेवते. सो अशा पद्धतीने मी जे आहे ना पेपर काढत असते. सो मराठीचा पेपर नाही आहे हा, हिंदीचा आहे. मी हेडिंग तर मराठी लिहिली, पण मग नंतर लक्षात आलं की आता मंडेला जे आहे ना त्याचा हिंदीचा म्हणजे त्याचं हिंदीचा नाही का हे आहे, सो रिव्हिजन आहे, त्यामुळे मी त्याची हिंदीचे जे म्हणजे एका वाक्यात उत्तरे लिहा त्याचे त्याच्यावर आहेत. सो त्यापैकी मी क्वेश्चन लिहून ठेवलेले आहेत. म्हटलं चला आता आधी याचं हेच करून घेऊया. सो त्यानंतर मला इतकी घाई झाली होती की पार्सलवाल्याने फोन केला होता की तुम्ही घरी आहात का, आणि फोन आल्याबरोबर मी तुरतुर तुरतुर बाहेर गेली बघायला की आला की काय. कधी कधी होते आपल्याला कुठली वस्तू ऑर्गनाईज करायची असली किंवा आपण छान छान वस्तू जर मागवले असले की एवढी एक्साइटमेंट असते की कधी येते कधी येते, म्हणजे त्या पार्सलपेक्षा त्या पार्सलवाल्याचं जास्त आपण वाट बघत असतो. सो शेवटी आला होता पार्सलवाला आणि ते पेमेंट ऑलरेडी मी मोबाईलवरून म्हणजे फोनपे करते, त्यामुळे मला पेमेंट वगैरे द्यायची गरज पडली नाही. सो त्यानंतर चला आता मी तुमच्यासोबत हे माझे पार्सल शेअर करते. आता तुम्ही माझा आनंद बघू शकता, म्हणजे मी इतकी एक्सायटेड आहे ना की खूपच जास्त. सो पार्सल जे आहे ना पटकन खोलाच्या नादामध्ये मी इथे चाबी घेतलेली आहे, कारण आता परत जाऊन सीझर आणा आणि ते कट करा प्रॉपर. आता ते माझ्याने काही शक्य नाही, म्हणून मी इथे चाबीनेच मस्त असं कापून घेतलेलं आहे. सो त्यानंतर मी असे मिनी बॉक्सेस जे आहे ना ते मागवलेले होते. ॲक्च्युली हे खोलल्याबरोबर मी इतकी कन्फ्यूज होऊन गेली होती, कारण हे मिनी बॉक्सेस वेगवेगळ्या कलरमध्ये होते, पण ते मला रिसीव अगदी एकसारखेच आणि एकसारख्याच कलरमध्ये झालेले आहेत. त्यामुळे म्हटलं चला परत रिटर्न करूया, असं एक सेकंदासाठी विचार आला, पण म्हटलं जाऊ दे, परत रिटर्न करा, परत तेच तेच बोलवा, म्हणून मग मी दुसरा पार्सल खोलला. दुसरा पार्सल खोलल्यानंतरही मी इतकी कन्फ्यूज झाली ना, कारण कधी कधी काय होते ना, आपण स्क्रीनवर जे बघतो ना ते आप ओरिजिनल आल्यावर वेगळेच असतात. त्यामुळे हे मी जेव्हा बघितले होते ना तेव्हा म्हणजे याची क्वालिटी खूप छान वाटली होती मला. पण हे माग मागवल्यानंतर ना म्हणजे खूप जास्त डाऊन तर म्हणता नाही येत, म्हणजे नाईंटी किंवा सेवन्टी पर्सेंट म्हणजे छान होती. पूर्ण हंड्रेड पर्सेंट मी देत नाही, सेवन्टी पर्सेंट छान आहे. किमान म्हणजे आपल्या टिकवण्यावरच आहे वरच आहे, आपण जर टिकवू तर छान टिकतील. सो आता इथे माझा एवढा मूड ऑफ झाला, कारण ज्या पार्सलची मी एक्साइटमेंटमध्ये वाट बघत होती ना ते पार्सल काही आलेलेच नव्हते आज. सो ते पण वॉर्डरोब ऑर्गनायझरच होते, पण ते थोडेसे महागडे होते. सो त्याचीच मी वाट बघत होती की हे क्वालिटी वाईमध्ये कसे येणार. सो ते दोन पार्सल काही मला रिसीव झालेच नाही. सो आता माझं सगळं मूड ऑफ झालेला होता. म्हटलं चला आता काही मी वॉर्डरोब वगैरे ऑर्गनाईज करत नाही, मी हे जसंच्या तसं ठेवून दिलं. त्यानंतर ना सायंकाळी चिऊ मस्त तिच्यासाठी जे आहे ना दुधाची चहा ती पित असते. ॲक्च्युली तिला सध्या ना खूप दुधाच्या चहाची म्हणजे क्रेविंग्स होती आहे. सो काय होते ना, जसं जसं मुलं मोठे होतात तसं तसं त्यांच्या आवडीनिवडी थोडेसे चेंज होतात. सो लहानपणापासून तिला चहा कधी आवडलाच नाही, पण आत्ता तिला ना चहाची म्हणजे चहा ब्रेडची एवढी सवय लागलेली आहे ना की ती म्हणजे मम्मा मला पिऊ दे ना गं. सो मी तिला चहाबद्दल खूप काय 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 काही असं सांगितलं नाही आहे. तर चल तुला आवडते, तुझी आवड आहे तर तुझं जेव्हा तिला कळेल की चहा पिणे म्हणजे खूप चांगलं नाही आहे तेव्हा तिला स्वतःहून सोडावंसं वाटेल तेव्हा ती सोडेल. सो मी तिला काही जबरदस्ती केलेली नाही, पण मी म्हटलं तू चहा बनवते तेवढं ठीक आहे, पण माझं किचन काही खराब झालेलं नाही पाहिजे. म्हणून मी तिला जे आहे ना तेच समजवत होती की तू आता हे किचन थोडंसं खराब केलेलं आहे तर ते छान नीट करून घे. त्यानंतर मस्त असं चहा तिने बनवून घेतलेला होता.
तर चला आता व्हिडिओ डायरेक्ट मी दुसऱ्या दिवशी स्टार्ट केलेला आहे.
ॲक्च्युली झालं असं होतं त्या दिवशी आता शेअर करण्यासारखं काहीच नव्हता. त्यानंतर जे वॉर्डरोब चे ऑर्गनायझर्स मी मागवले होते ना, ज्याच्यामध्ये मी इतकी जास्त एक्साइटमेंट होते, ते मला आत्ताच रिसीव्ह झालेले आहे. आणि जसे ते पार्सल आले तसेच वेदांत चिऊसुद्धा शाळेतून आलेले होते, कारण आज सॅटर्डेचा हाफ डे असतो, त्यामुळे लवकर मुलं आलेली होती. सो आता मी काहीतरी घरामध्ये नवीन पराक्रम करते आहे आणि त्यात वेदांत साथ नाही देणार असं कधीच होणार नाही आहे. आता हा ना मध्ये मध्ये लुडबुड याची सुरूच राहणार आहे. सो मला असं होत होतं की पटपट पटपट हे ऑर्गनाईज करते, पण त्याचं असं होतं की मम्मा मी पण करू लागते ना, मला पण सांग.
सो म्हटलं चल तुला जे जे काही करता येते तू ते कर. आणि त्याने मा मध्येच इथे काम वाढवून ठेवला होता. त्याने बॉक्सेस तर सगळे लावून घेतले, पण एकात एक सगळे असे लावून ठेवलेले होते, जे बघून ना मला इतकी जास्त चिडचिड होत होती. म्हणजे आपण जेव्हा एखादं काम मन लावून करायला घेतो ना, तिथे कोणी काही असं म्हणजे थोडंसं विस्कटलेलं दिसलं की मग इतकी चिडचिड वाढून जाते ना, मग तो सगळा राग मुलांवर जात असतो. सो त्याला म्हटलं की तू राहू दे, मी स्वतः करून घेईन, जा तू अभ्यास कर. पण तो काही ऐकणारच नाही, कारण त्याला ते करायचंच आहे. सो म्हणून म्हटलं चल तुला जे करायचं आहे तू कर, माझं काम मला शांतीने करू दे. सो आता ना तरी तो ऐकणारच नाही आहे. दोन चार वेळा त्याला जा रे जा रे म्हणून झालं. आता मी एक म्हणजे ठरवलेलं आहे, जेव्हा कधी हा खूप जास्त असं मध्ये मध्ये येतो तेव्हा मग मी नाही का एखादं काम त्याला देऊन देते. सो चल आता तू, त्याला म्हटलं की तू माझी हेल्प करू लाग, पप्पाचे कपडे जे आहेत ते मला ऑर्गनाईज करायचे आहेत. सो एका बॉक्समध्ये ना मी चिऊच्या पप्पांचे कपडे ऑर्गनाईज करणार आहे, त्यानंतर एका बॉक्समध्ये वेदांचे, एका बॉक्समध्ये चिऊचे आणि एका बॉक्समध्ये माझे, असे हे चार जे ऑर्गनायझर्स आहेत ना ते म्हणजे छान महागडे असल्यामुळे चांगल्या क्वालिटीत आहेत. तर म्हटलं चला चौघांना चार देते, म्हणजे चौघही आम्ही त्या बॉक्सचा आनंद घेऊ शकतो. सो आता नाही इथे मी एक एक करून असं ऑर्गनाईज करायला तर घेतली, पण मला अशी खूप कन्फ्युजन होत होती की कुठे काय करू, इथे काय करू ना तिथे काय करू, आणि या कन्फ्युजनमध्येच आपण सगळा पसारा करून घेतो. सो इथे मी तुमच्यासाठी एक टिप्स देते, जेव्हा कधी वॉर्डरोब ऑर्गनाईज करायचं असले ना तर फक्त एकच कप्पा म्हणजे का करून घ्यायचा आधी व्यवस्थित, कारण आपण काय करतो ना सगळे कप्पे रिकामे करतो, बेडवर पसारा करतो आणि मग ते शोधू शोधू एक एक वस्तू म्हणजे ऑर्गनाईज करायला ना ते इतका जास्त डोकं गरम होऊन जातो ना त्या गोष्टीमध्ये. म्हणून हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. सो मी काय करते ना, फक्त एक सेक्शन काढला, आधी मी चिऊच्या पप्पांचंच करायला घेतलेलं आहे. म्हटलं जे जे चिऊच्या पप्पांचं जो कप्पा आहे ना तोच आधी छान मस्त ऑर्गनाईज करते, त्यानंतर एक एक मी असं करून घेते. सो एक हा सर्वात खालचा कप्पा जे आहे ना तिथे मी शक्यतो म्हणजे वेदांचे छोट्यापणीचे एक दोन टी शर्ट ठेवलेले आहेत, त्यानंतर चिऊचे छोटे झालेले, त्यानंतर माझे काही स्कार्फ जुने झालेले, म्हणजे असे एक एक आठवण म्हणून मी ना काही कपडे तिथे कोंबून ठेवलेले होते. म्हटलं आता त्या कपड्यांना काढायची वेळ आलेली आहे म्हणून मी ते सगळे बाहेर काढले आणि त्यातले काही कामाचे होते, जसं चिऊच्या पप्पांचं ना म्हणजे हळदीच्या कार्यक्रमासाठी त्यांच्यासाठी मी एक कुर्ता घेतलेला होता. सो तो कुर्ता तर तो लग्न सराईमध्येच कामात येते. त्यानंतर त्यांचे काही व्हाईट ड्रेसेस होते, त्यानंतर त्यांचे जीन्स वगैरे जे काही म्हणजे खूप रेअरली कामात येतात ना ते मी एका बॉक्समध्ये असे ठेवून दिले. मला असं वाटत होतं की माझेच भरपूर कपडे आहेत घरामध्ये, पण नाही, चिऊच्या पप्पांचे सुद्धा भरपूर कपडे आहेत. सो त्यांचे मी दोन तीन ऑर्गनायझर त्यांना दिले, तरी पण त्यांचे टी शर्ट्स वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी एक ऑर्गनायझर कमी पडत होता, म्हणून मी माझे कपडे ठेवण्याचा प्लॅन जो आहे तो कॅन्सल केला आणि त्यांचे जे काही नवीन टी शर्ट वगैरे होते ते इथे मी छान घड्या घालून ठेवत आहे. आणि त्यातल्या त्यात आणि एक म्हणजे मी हे हे सुद्धा करते आहे, जे टी शर्ट खराब झालेली आहे किंवा गेल्या एक वर्षात ती यूजच झाली नाही, सो तिला आता ठेवून काही फायदा नाही म्हणून मी तिला काढून घेतलेली आहे.
म्हणजे चांगले चांगले जर देण्यालायक कुणाला असतील कपडे तर मी नक्की कुणाला तरी म्हणजे देत असते आणि न देण्यालायक असले की मग ते मग पोछासाठी वगैरे मी काढून घेत असते. त्यानंतर हा वरचा कप्पा जे आहे ना तो स्पेशल वेदांचा होता. सो मी अशा प्र पद्धतीने ना म्हणजे जे काही कार्डबोर्डचे खरडे आहेत ना त्यामध्ये मी असे ऑर्गनाईज करून ठेवलेले होते. सो त्यानंतर इथे टी शर्ट्स, काही पॅन्ट आणि टॉवेल वगैरे जे आहेत ना नवीन जे यूज झालेच नाही ते मी अशा पद्धतीने ठेवले आणि तो कप्पा असा खालच्या बाजूने ठेवली. सो आता अर्धी माझी अलमारी जी आहे ना छान अशी व्यवस्थित झालेली होती. आता वेदांचे करायची म्हणजे वेळ आलेली आहे. सो हे या डब्यामध्ये ना मी वेदांचे काही म्हणजे त्याचा जसं आत्ता स्पोर्ट डे झाला, स्पोर्ट डेमध्ये घातलेला ड्रेस जो त्याला आता थोडंसं लूज होतो, काही एक दोन महिन्यानंतर त्याला व्यवस्थित येईल म्हणून मग मी तो इथे बॉक्समध्ये ऑर्गनाईज करते आहे. त्यानंतर काही टी शर्ट्स, काही त्याचे जीन्स पॅन्ट्स वगैरे जे आहेत ना, म्हणजे माझं शक्यतो एकच प्रयत्न सुरू आहे की जेवढं होऊ शकते तेवढं या एका बॉक्समध्ये गेलं पाहिजे. म्हणजे व्यवस्थित जेव्हा कधी मला कुठे जायचं असलं की मग तो बॉक्स काढलं की मग सगळं काही मला व्यवस्थित मिळून जाणार, म्हणून मी तिथे काही ठेवलेले आहे. खरं सांगू तर ना वेदांचे त्याच्या पप्पाचे कपडे ऑर्गनाईज करायला मला अजिबात कंटाळा आला नाही, पण जेव्हा चिऊची वेळ आली ना तेव्हा माझा डोका इतका तापवलेला होता ना, कारण तिचा कितीही ऑर्गनाईज करा ते जसंच्या तसंच करते. म्हणजे ती दिवसातून ना तीन चार वेळा तरी कपडे तिचे चेंज होत असतात, त्यामुळे ते पॅन्ट्स काढून फेकेल, टी शर्ट काढून घेईल आणि मग तिचे कपडे ऑर्गनाईज करायला ना मला खूप जीवावर येत असते. सो आता ना मी तिच्यासाठी एक ऑर्गनायझर दिलाच आहे, तर म्हटलं चला तिच्या आधी छान मस्त व्यवस्थित करून घेऊया. आणि हे एक एक म्हणजे सेक्शननुसार कपडे अरेंज करण्याचा जो आयडिया आहे ना तो खरंच खूप कामाचा आहे, म्हणजे याने खूप जास्त पसारा दिसत नाही. सो तिचे कपडे पाहूनच मला असं होत होतं की इथे काय करू, कोणते कोणते कपडे कुठे ठेवू आणि होते असं म्हणजे कितीही आपल्याकडे ऑर्गनायझर्स असले तरी गडबडल्यासारखं जे आहे ना ते होतच असते. आणि परत एक मला गोष्ट सांगायची होती, परत मी एक म्हणजे ऑर्गनायझर्स मागवले होते जे मला ते आज रिसीव्ह झालेच नाही. सो ते काही कारणामुळे जे आहे ना ते कॅन्सल होऊन गेलेले होते. आता त्याची वाट बघण्यामध्ये ना मी एवढी अलमारी परत पुढे ढकलणार नव्हती, म्हणून जे आहे त्याच्यातच मी जे आहे ना ऑर्गनाईज करून घेते आहे. त्यानंतर हा असा बॉक्स, हा जुनाच बॉक्स आहे, म्हणजे मी मागेच मागवलेला होता. I hope तुमच्यासोबत शेअर केलं नाही केलं मला आत्ता तरी आठवत नाही आहे, पण आता शेअर करून टाकते. सो यामध्ये ना चिऊचे काही म्हणजे जे शरारे आहेत जे हळदीच्या प्रोग्रामसाठी वगैरे मी घेतलेले आहेत ते सगळे इथे ठेवते, कारण ते खूप रेअरलीच कामात येतात, म्हणून मी असं पॅक करून ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून त्यावर धूळ वगैरे काही जाणारच नाही. आणि टी शर्ट वगैरे जे काही आहेत ते सगळे मी असे हँग करून ना वरच्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहेत.
तर चला, फायनली दोन तासाची मेहनत आता कुठे जाऊन माझ्या मनाला असं प्रसन्न वाटत आहे. सो अशा पद्धतीने मी अलमारी जी आहे ना ते अरेंज केलेली आहे. वरती तिचे काही टी शर्ट ठेवले, त्यानंतर अशा माझ्याकडे प्लास्टिक बास्केट आहेत, त्यामध्ये मी चिऊचे नाईट सूट ठेवलेले आहे आणि छोटीशी जागा होती तिथे मी माझी हँडबॅग ठेवलेली आहे. सो हे वेदांचं आहे. यामध्ये मी त्याचे पॅन्ट्स, जीन्स पॅन्ट्स, त्यानंतर त्याचे टी शर्ट्स वगैरे जे नवीन आहेत ना ते सगळे मी इथे ठेवलेले आहेत. सो रोज तर तो हे कपडे काय घालत नाही, म्हणजे कुठे जायचं असलं की मला इझिली हा बॉक्स असा बाहेर काढून जे आहे ना ते घेता येणार. त्यानंतर बाजूला मी एक परत एक नाही का कार्डबोर्डचा का म्हणजे एक बॉक्स ठेवलेला आहे, ज्यामध्ये छोट्या होत आहेत, म्हणजे जेणेकरून तो एखादीच महिना लावू शकेल अशा टी शर्ट मी ठेवलेले आहेत. म्हटलं चला छोटे झालेले एक महिना तरी तो लावून घेईल. त्यानंतर या बॉक्समध्ये तर सांगितलंच होतं. आणि जे काही तिचे ट्रॅक सूट आहेत, चिऊचे वन पीसेस आहेत आणि जे काही प्लाझो पॅन्ट्स वगैरे आहेत ना ते मी सगळे इथे ठेवलेले आहे, ट्राउझर वगैरे. आणि जे डेली यूज करते ते मी अशा प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवलेले आहे. सो हे एवढी म्हणजे बाहेर नाही का म्हणजे बास्केट येत होती, सो मी अशा पद्धतीने अरेंज केलेलं आहे. डोर लागत आहे चांगल्या प्रकारे आणि खाली चिऊच्या पप्पांचे ठेवलेले आहेत. त्यानंतर त्याच्या खाली चिऊच्या पप्पांचे काही ठेवलेले आहेत, तर काही म्हणजे छोटे मोठे पर्स आहेत चिऊचे, ते मी अशा प्रकारे या मिनी बॉक्समध्ये ठेवलेले आहे. आणि आता पूर्ण अलमारीचा रिझल्ट असा काहीसा दिसत आहे. सो तुम्हालाही अशा प्रकारे जर म्हणजे वॉर्डरोब ऑर्गनाईज करायला आवडत असतील तर नक्कीच करून बघा. या सगळ्या वॉर्डरोब ऑर्गनायझर्सची लिंक जी आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर ही माझी माझा कप्पा आहे. सो हा बाजूचा साईड जो आहे ना तो पूर्ण माझ्यासाठी ठेवलेली आहे मी. त्यामध्ये माझे ड्रेसेस जे म्हणजे पाच सहा वर्षापासून मी टिकवून टिकवून ठेवलेले ड्रेसेस आहेत, त्यातले काही घातले आहेत तर काही घातलेलेच नाही आहेत. तर अशा प्रकारे मी अरेंज केलेले आहे. काही नाईट सूट्स वगैरे म्हणजे छान मी यावर डिटेल जर तुम्हाला हवं असेल तर मी नक्कीच सांगेन. आणि खालच्या सर्वात शेवटी जे आहे ना स्कार्फ आणि इनरवेअर वगैरे मी अशा प्रकारे अरेंज अरेंज केलेले आहे. चला मग असा होता माझा आजचा वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. So bye everyone, have a good day.